पण एवढे अभ्यासू असणारे जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा, एवढे अभ्यासू असणारे जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा ज्यावेळेस गावातल्या लोकांना घेऊन पंढरपूरला निघाले, तुकोबाराय घरी गेले, सकाळी येईल असं म्हणले. जगद्गुरु तुकोबाराय घरी जाऊन झोपले. तेवढ्यात गावातल्या लोकांनी मीटिंग चालू केली. काय, अरे ह्यो सकाळी येईल आणि आपल्याला पंढरपूरला घेऊन बोला ना, आपल्याला पंढरपूरला घेऊन.
जाईल.
गावातला एक जण म्हणला, अरे त्याचं काय खरंय, आजपर्यंत त्यांनी मस्त पांडुरंगाच्या वाऱ्या केला, त्याला काय मिळालं? दुसरा म्हणला, खरंय ना राव, काय मिळालं त्याला? रोज उठतो सुटतो का रील्स काढीत होते आपलं हे, रोज उठतो सुटतो का पंढरपूर करून बायको मेली त्याची, काय दिलं त्याला तुकोबा, त्या तुकाराम महाराजाला देवानं. आणि ऐका इकडे लक्ष देऊन, तुम्ही सगळे हात जोडून सांगतो, हा समाज एवढा बेकार आहे आणि त्यातल्या त्यात आपण भारतात जन्माला आलेली माणसं आहे. तुम्हाला सगळे रील्स स्टार जरा बारीक ऐका, हा समाज एवढा बेकार आहे, जिथं पिकतं तिथं इकत. हा आपल्याच आता तुम्हाला लांबचं काय, घरातलेच म्हणते, आता सुरुवात जेव्हा आपण केली तेव्हा घरात वायाला गेलं रे गाबड, वायाला गेलं रे, उठत का नुसता मोबाईल हातात धरतं, उठत का नुसता मोबाईल, नाही बेकार रे. घरातले आईबाप सुद्धा विरोधात जातात. हा समाज आहे, ऐका जरा. आणि एक बोलू का, जगद्गुरु तुकोबारायांना त्रास देणारे लोक अमेरिकेतले होते का फ्रान्सचे होते? कुठले होते? आपले होते. आणि आपल्याच माणसानं आपल्या माणसाचा घात करायचा हे सुरुवात केल्यापासून आपल्या माणसाला यायला गेले. त्याच्या पुढे जाऊन बोलू का, रावण मेला साहेब. कोण मेला? रावण मेला, रावण. पण रावणाला मरण्याला कारण सुद्धा त्याचा सख्खा भाऊ ठरला, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपल्या माणसाला सहकार्य करा, एक दिवस आपला माणूस मोठा झाल्याशिवाय राहणार नाही. विठाल जगद्गुरु तुकोबारायांना त्रास देणारे गावातले, त्याच्या पुढे ऐका. आणि तुम्हाला सुद्धा सगळ्याला हात जोडून सांगतो महाराज, हा समाज एवढा बेकार आहे. 3 वर्षापूर्वी एक बाई मेली महाराष्ट्रातली, सिंधुताई. बोला ना, झोपल्या का काय सिंधुताई? पहिला म्हणलं जरा आवाज येऊ द्या. सिंधुताई सपकाळ. आता ऐका, सिंधुताई सपकाळ गेली, पण जाण्याच्या आधी 9 दिवस पत्रकारांना सिंधुताईची मुलाखत घेतली. पत्रकारांना विचारलं, माई तुझं पुस्तक अभ्यासक्रमाला कर्नाटकमध्ये पण महाराष्ट्रात नाहीये. त्यावेळेस त्या माईनं दिलेलं उत्तर फार गोड आहे माझ्या मायबापांना. त्या सिंधुताईनं सांगितलं, हे पत्रकार दादा, हा महाराष्ट्र आहे रे बाबा, हे पत्रकार दादा, हा महाराष्ट्र आहे रे बाबा, आणि इथं मोठं व्हायचं असेल तर मारावं लागतं, मेल्यानंतर जिथं मोठं केलं जातं त्याचं नाव महाराष्ट्र आहे रे बाबा, त्याचं नाव महाराष्ट्र आहे. माफी मागून बोलेल, आपल्या समाजामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या माणसाला खाली ओढण्याची एक प्रथा झाली. आधी 2-3 पदव्या फार गोड होत्या. गायनाचार्य, मृदंगाचार्य, कीर्तनकार, गायनाचार्य, मृदंगाचार्य, आता एक पदवी निघली कुचकाचार्य. कोणावर जाणार, कोणावर? एखाद्याने किया घेतली ना, लोकांचे मुंडके मोडले असते, तू मोड, तू मोड ना, तू मोड, तुला ज्याला जमतं त्याने करा भाऊ. मी एकदा कीर्तनात म्हणलं कृष्णाने चोरी केली, कृष्णानं चोरी केली, कृष्णानं चोरी केली. आणि एकानं ऐकलं, घरी गेलो रे बाबा, घरी गेलं ते म्हणलं आता मळके महाराज म्हणला देवाने चोरी केली, मग आपण केली म्हणून काय हरकत आहे? ते घरी गेलं आणि चोरी करायला गेलो, चोरी त्याच्या घरी करायला गेलो तर माणसं जिच्या घरात गेलो ती 2 क्विंटलची बाई. हा चोरी करायला गेलो, सोनं नाणं सगळं आणलं, पैसे अडके सगळे खिशात घातले, पण नेमकी बाहेर पडणार का तेवढ्यात त्याचा भांड्याला पाय लागला, पटकन भांडत.
जसं भांड पडलं तशी बाई उठली.
लाईट लागली त्याची.
काय बघ आता उठलं, टाकलं खाली तर वरून बाई बसली. पोरग झोपलेलं होतं. उठाय पाप्या, वाट पोलिसाला बोलून आण. ते पाप्या आज डोळे बिळे मम्मी बाहेर गेला आणि चप्पल सापडा ना पप्प्याला. पप्प्या बाहेर गेला, म्हणला मम्मी चप्पल सापडा ना. चोर म्हणला मई घालून जाय पण लवकर ये. <laughs> जीवच मारीन मला. हा. मला सांगायचं महाराज, डोकं पाहिजे, इकडे लक्ष द्या, जळू नका महाराज. हे सांगू का, अरे जळता काय, संघर्ष करून मोठे व्हा. विठ्ठल.
हा? आणि चला मग तिकडे जोंधळा, तिकडे चांगले रेट निघतात.
इकडं काय जायचं काय तिकडं लोक असल्यावर हात केली की आपल्याला.
हा? आता नको नको, पाहुण्या रावळ्यात आलोय जरा इकडे जरा. कोण आहे सासूबाई, कोण आहे?
माझी बहीण आहे की.
बहीण आहे.
बहीण आहे.
माग भाऊ दिसते.
हे सगळं माझी फॅमिली आहे.
ते सांगा.
एकदम फॅन्टॅस्टिक दिसते मी.
फॉन्टास्टिक.
फॅन्टॅस्टिक.
हावरे बडे, हॅलो हावरे बडे. ह्यांचं बघून मी कधी कधी म्हणतो हावरे बडे.
नाही नाही, चांगलंय चांगलंय.
नाही, त्यांनी बंद केले आता तसं म्हणायचं.
म्हणत जावा की.
म्हणते की कवा तर लाड आल्यावर.
का बाळवणीचं खाली उताराला राहता तुम्ही उताराला?
लाड आल्यावर कधी तर. शुभ माहिती आहे ना, त्या ओम नमः शिवायचं नाही वय माहिती.
हा नाही.
सोमादादा संग सारखं व्हायचं की पहिलं ते त्याच्या शेजारीच मीच त्यांना जागा दिली ती माझ्या शेजारी भाळवणीत राहायला.
हा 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 ते वय. बर बर बर. ती कुठं कशाला राहायला असं पूर्ण
होय हो.
काय केलं?
हिथनं माझ्या जवळ नाही आला, तुमच्या पाशी येऊन फोटो काढला, मला चल सकट मानल्या नाही तर.
हो राधाताई, राधाताई.
माझ्या पुढे व्हिडिओ मग नाही होय तुम्हाला.
I am हिरी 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 sorry, I am हिरी सॉरी.
हेरी सॉरी, हेरी ब्युटिफुल. 2 किलो क्रीम खाऊन आले का? Fair and lovely.
तसं नाही, पण तवा नाही आपल्याला व्हिडिओ फोटो करायला भेटला म्हणून काय झालं, देवाने योगायोग दिला, आज चान्स भेटला. आज
कोणच्या देवाने दिलं मला सांगा. देवाचं नाव सांगा.
त्यांच्या देवान दिला.
पांडुरंगानं दिला,
मीटिंग घेतो घरामागे त्याची जरा.
पांडुरंगानं दिला, श्रीकृष्णानं दिला, I am Radha भालेरावनं दिला. एवढ्या सगळे देव सोडून कुठल्या देवाला हुडकायचंय?
राधा कृष्ण घेऊन जावा.
हा.
लय गोंडस हाय हे कृष्ण. मी त्याचं का ना व्हिडिओ त्या त्या हिच्या संग गाणं तुम्ही केलं होतं का नाही,
हा
हा, शिवानी
शिवानी संग.
तेव्हापासून बघते. आणि तुमचे व्हिडिओ खरं तर मला माहितीच नव्हतं बरं का पहिलं. ज्या टायमाला सोमदादा माझ्याकडे आला होता ना त्यावेळेस मला ओळख त्याच्या, मग त्या टायमाला मी गाढवाचं लगीन तो पिक्चर बघितला तुम्ही स्वतः केलेला.
कस काय माहित झालं ना? हा हा अच्छा अच्छा. हा हा
मग तिथून परत त्याला असं मी आता स्वतः फेमस व्हायला लागला, दुसऱ्याला कोण भाव देत असं झालं होतं. मग नंतर आता लग्नाला गेल्यावर ह्यांचं म्हणजे ह्यांचं बघायला मी चालू केलं, ह्यांचं बघायला ते ज्यावेळेस आता
काय काय बघा
का आवा आवा व्हिडिओ व्हिडिओ बनावा व्हिडिओ.
स्टोरी बघितली ना, इतकं मनातून फील झालं ना माझ्या लय.
याच मनात एवढं फेल झालं त्यांना डायरेक्ट फॅन.
मी पूर्ण 3 वर्षापूर्वीचे व्हिडिओ तुमच्या बघितले.
हा हा
3 वर्षापूर्वी तुमच्या लग्नापासून तुमचं लगीन कसं झालं ते सगळं बघितलं.
लग्नाला 8 वर्ष झालं हो. 3 वर्षापूर्वी काय आता
व्हिडिओ होत की हा, व्हिडिओ बघितलं, सगळं बघितलं, म्हणजे आवड लागली.
सगळं बघितलं.
ज्यावेळेस माणसाची परिस्थिती असते ना, परिस्थितीतून माणूस कसा मोठा होतो. मला वाटलं तुम्ही डायरेक्ट स्टारच आहे कोणास ठाव, पण परत कळालं की बाबा नाही, माणूस काय जन्मता स्टार नसतो, माणसाला का नाही कष्ट घ्यायला लागतो तेव्हा तो स्टार होतो, है का नाही?
आबा बाबा.
असंच झालेलं आहे यांचं. आता बऱ्याच जणांना माहित आहे, मी सांगणं काय नवीन नाही, है का नाही? सगळ्यांनाच माहित आहे. सपोर्ट करत जावा, आम्हाला बी करत जावा.
धन्यवाद. सगळ्यांना सपोर्ट करा, असं काय नाही मला ह्यांना सगळ्यांना सपोर्ट करा.
हा, आणि मला एक तुम्हाला विचारायचं, या की इकडं आता इकडं पटाक होतं.
तिकडं कुठं नेऊन काय विचारता तिकडं? लय पाठवलं त्या शेणात आणलं काय?
माझं घे. ह्यांना ओळखता का?
ही तुमची जाव आहे, ही ननंद आहे, ही भाऊज आहे आणि ही बहीण आहे, मावस बहीण, आत्ते बहीण आहे ही तुमची.
म्हणजे आम्ही एका गोट्यात बसलो का नुसते आमची मारामारी लागावी.
तुमच्या गोट्यात
व्हिडिओ करायचा आहे आपल्याला.
घ्या की त्याला तिकडं, घ्या की तिकडं.
तिकडं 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 नाही जाऊ, तिकडं तिकडं इकडं.
तिकडं कुठं? इकडं इकडं आमची फॅमिली, इकडं कशाला परत?
हाय. नाही नाही, पण त्या घोडक्यात बोल दिसल ना तिकडं.
थांबा एक मिनिट, फॅमिलीचा आवाज काढतो.
हा.
मला हाक मारलं एकदम.
तिकडे कोपऱ्यावर कालला पूजेसाठी जावा की पाया पडा.
ते आमची सासूबाई आहे हो. आवाज आवाज बोलायला काय होतं? आपल्या पांडू दादाला कॉमेडी करतात आणि त्यांचे व्हिडिओ मी पहिलं बघत नव्हतं, मला माहित नव्हतं ते एक हिरो येतं ते माहित नव्हतं.
कॉमेडी म्हणजे आवाज कसले भारी असतात बघितलं का?
जसं जसं आपल्याला माहिती पडेल ना, म्हणजे ओळख झाल्याशिवाय माणूस. आणि खरं तर मी फेमस लोकांचे व्हिडिओ बघत पण नाही.
आम्ही फेमसच नाही पण
आपल्या जीवाला तर फेमस आहे की
माझ्या माया मी घरातच हिरो, मी सगळ्यांना घरातच फोटो काढा, सेल्फी काढा, सेल्फी
नाही. मग ज्या वेळेस का ना ज्या टायमाला आपली ओळख होती, जेव्हा आपला संवाद होता, तर एकदा मी काय झालं माहितीये का, पांडू दादाला माझ्या वाढदिवसाला आमंत्रण दिलं.
हाताला टेकान लावायचं का?
धरू का मी? धरू का? न नको,
हा,
मला वाटतं प्रत्येक ब्लॉगरचा, प्रत्येक रील स्टारचा हात ना असा असा फ्रॅक्चर असेल एक सारखा असा टेकान.
मी हात लावते की.
काय करा, ह्याच्यावर तर आपलं पोट पाणी आहे.
नाही त्याच्या पोट तुमचं खाली, कॅमेरा तिकडे आहे. असं कसं एकदा कुठं बोलावलं होतं?
पण मी पांडू दादाला एकदा का नाही बोलवलं होतं वाढदिवसाला माझ्या आयुष्यात पहिल्यांदा वाढदिवस, पहिलाच वाढदिवस होता माझा.
कोणाच्या स्वतःचा वाढदिवस पण करता तुझ्या
त्यांनी मी बोलवलं होतं, काहीतरी ते तुम्हाला शूटिंगचं काम होतं.
शूटिंग चालू होती, बाहेरची माणसं येत असतात, 10-15 माणसं असतात, पेमेंट चालू असतं सगळ्यांचा, त्यामुळे मग नाही आलो.
मला लय राग आला होता, पण म्हणलं जा दे, ते मोठे माणसं आहेत, आपल्या गरीबाला कोण ओळख द्यायचंय. पण का नाही त्यांचा
मग इज्जत काढता का घालवता?
हाय, राग आला होता पण आधीच पहिलं घर लावून हाणते ते, तुम्ही परत अजून म्हणताय राग आला होता. हा.
राग आला होता, पण ते सोमादादा आलता ना मला साडी ड्रेस घेऊन.
मीच मीच लावून दिलं होतं ते सगळं.
म्हणजे मला माहित नव्हतं हे. नंतर यांच्या पप्पा
आपा.
आपा आलं होतं, ते पण आलं होतं, दोनदा आलं होतं. तेव्हा पण मी ती माझ्याकडे बघायचं, मलाच म्हणायचं, "अय, राधा कुठे आहे?"
करू काय?
मी म्हणलं ती राधा कोण आहे तुमची?
काय?
तुम्हाला भेटून लय छान वाटलं बरं का. आम्हाला वाटत नव्हतं असं की व्हिडिओ मध्ये तुम्ही एवढं डेंजर बोलता, असं मला वाटलं होतं समोर आल्यावर पण एवढं बोलचाल का काय काय माहिती आता.
आमची आपण रिअलच ठेवतो, आपली डुप्लिकेट कॅलरिटी नाही, आपली ओरिजिनल कॅलरिटी.
नाही ना,
सगळं ओरिजिनलच असतंय, ह्याच्यामध्ये मिक्स आणि खोटं, परत त्याला डुप्लिकेट अजिबात काय नसतंय.
नाही ना.
हा हा, प्युअर सोनं.
ही बघा, ही बघा राधाताईची बहीण आहे, ही त्यांची तुमची मुलगी आहे ना?
हा, माझी
हा हा.
ही माझी बहीण आणि ही तिची पोरगी आहे. हा,
तर चला, योगायोगाने गाठ पडली आपली.
तर चला ना जेवण करू.
चला की मग जेवूया की, चला मग.
निघायचंय.
हा निघायचं आहे बघा ह्यांना घाल.
एकटंच.
तुम्हाला बोलवून किती उशीर झाला या? आ
ओळखलं नाही. आम्ही ओळखतो पण तुम्ही आम्हाला ओळखणार नाही.
का हो माझ्या नवऱ्याला ओळखती नाही?
नाही. बाकी काय डोक काय डोकं?
ओळखलं होय? मला वाटलं माझ्या नवऱ्याला ओळखलंच नाही का?
हो बघा इकडं, हो इकडं कोण कोण आलेत बघा. त्यांना तर तुम्ही ओळखलंच असेल, त्या कोण आहेत त्या. हा ब्रँड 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 देशी ब्रँड आहे.
इसके ब्रँड आहे, देशी ब्रँड आहे.
मांगूर म्हणते ती वासा दाखवलेला पहिला डायलॉग ते आहे त्या.
लय जुना डायलॉग काढला बाई.
लय जुना आहे. बारका जीवाचा मोबाईल होता तेव्हापासून बघतोय व्हिडिओ मी. हा हा मग ते ते टिकटॉकचा तेव्हापासून बघतोय व्हिडिओ. इकडं पूजा ताई पण आहेत. पांडा जेवा आता काय बसतोयच.
चला की जेवायला व.
चला चला
ए, चला पोरा, कुठे गेलं पोरग? दमाने या नाही तर जाईल पाय निसटून मोर.
आताच
चला ए चल पोरा या. हो का?
नको, पाऊस आलाय इकडून आबाळ भरून आले.
चला म्हणा, थांब माझी ननंद जायचे म्हणा.
ती म्हणते आजच्या दिवस नंदला नको लाव.
नको लाव,
हा
आम्हाला काय करायचं नाही. इथं आलं तसं घरी पण यायचं नाही, आल्या बघते मग काय येत आहे काय माहिती.
येते की.
ए कृष्णा घरी येणार ना बाळा तू? हा मम्मीला आली तर मला नाव सांगायचं तू. अशी अशी मम्मी म्हणायचं, मम्मी म्हणत होती म्हणायचं.
कसं नाव सांग. असं असं काय? ए असं असंच कालच्या वाणी.
हा हाय की म्हणजे काय म्हणलं मलाच काय कळलं.
काय काय Phone number? Phone नंबर
हाय की मम्मीकडे हाय की माझा नंबर बिंबर सगळं. मग तू घरी ये.
नंबर सांग ना.
चल चल म्हणलं मम्मी म्हणायचं, मम्मी नको म्हणली. हा हा असंच म्हणायचं.
हा बाळा मला.
चला जातो आता आम्ही, पाऊस यायला लागला इकडून, आबाळ बिबाळ भरपूर भरलंय बघा आता.
होय, राहावा म्हणलं तर राहीना तुम्ही.
नाही येतो की परत आता निवांत येतो.
कवा येता आता पण?
अशा कार्यक्रमात सगळी गडबड असते.
आता गडबड संपली शक्यतो.
नाही असू द्या.
आता जनावरांनी घालायचं आहे, पोटाला अन्न नाही अजून.
हा तेच की मग आता खावा तुम्ही, म्हणजे परत अजून जरा लय आलाय हो, इकडून पाऊस लय आलाय.
आता जीव पाऊस लय आलाय पण.
गेले गेले राधा काय
आता तुम्ही चालला ना आता आम्ही.
हम्म?
तुम्ही चाललात आम्ही.
नको नको, माझ्या घरी या. हम्म? येणार? चाल. नाही नाही, जाणार आहे. नाही बाबा, जाणार आहे बाबा मी.
तू काम नाही वाटतं.
चला, येतो की,
तुम्ही कधी येता आमच्या घरी?
अरे काय लावलंय कुलू कुलू दोघीनीच लगा, आम्हाला पण घ्या कधी तर गरीब माणसाला.
असंच फिरत फिरत आलं तर.
ही ताय तुम्हाला सांगतो, त्या ताईकडे जाते, आमचं कुणाला ध्यानच येणं झालंय.
नाही, तुमच्याकडे येते उलट दुसरी वेळ आहे माझ्या यायची, पण तुम्ही आमच्या गावात जाता तरी येणार तुम्ही अजिबात सुद्धा.
माझ्याकडे तर एकदा सुद्धा नाही,
मनापासून आभार आहे
हा काय
माझ्याकडे एकदा सुद्धा नाही.
आल्याबद्दल.
आल्याबद्दल आभार तर आहेच की, पण तुम्ही का नाही येणार आमच्या
काय
कमी येत नाही.
घरी? हा फोन लावून का उपयोग आहे तेव्हा?
फोन लावला जाय नव्हता सगळा, तुम्हाला फोन लावला का नाही?
लावला होता पण कधी चालू आहे, वाटाणे चालू आहे. आवराजून येत नाही, आवराजून येत नाही, आवराजून येत
आता काय
आवरून येत नाही.
नाही.
आवर्जून
ही भावना गावातून जातोय आमच्या, पण माझ्या घरी येत नाही अजिबात सुद्धा.
नाही नाही नाही, आवर्जून एक दिवस 100% येणार आणि असं नाही येणार, निवांत रिलॅक्स मध्ये येणार.
एक ना एक दिवस यायचं, नक्की यायचं. रिलॅक्स मध्ये, रिलॅक्स मध्ये.
हा,
चालतंय चालतंय.
का नाही निलेश दादा थापा मारतो नुसतं.
गडबडीत बहिणीला त्रास यायला येणार नाही.
नाही येत.
त्रास काय नाही नसतोय भावाच्या बद्दल, नसतोय बहिणीला
राधाताय,
तिकडे त्यांना विचारा,
अजिबात सुद्धा.
राधाताय,
निलेश दादा सांगता
तेव्हा तिकडे तिकडे
पुन्हा लाव आणि गावात फोन करून जर चाललं तर अजून फिरून एकदा दंड बसणार आहे अजून तुम्हाला.
हा हा
रस्त्यानं परत जाऊ देणार नाही.
आता किती बसलाय आता?
हा आता नाही, आता बसला नाही. आम्ही आमच्या आईच्या कार्यक्रमाला आलो होतो. हा मग आता नाही, आता नाही.
आता नाही,
नाही काय
हा हा हा, त्या वाटाने मी तिथं तिथं बघा ते आंदोलन करून बरं राहणार आहे मध्येच मी तशी असं
आणि परत त्या वाटाने जाऊ देणार नाही मग. त्या रस्त्याने परत जाऊ देणार नाही.
मग राहिला तर ये तरी.
करून असं असं.
नेमकं घर माहीत मी वळून येईल तिथं, पण
हा
अ ताई,
घरासमोर येईल.
हा
रस्त्याला जायला लांब नाही.
आंदोलनामध्ये मी पण आहे उपस्थित.
हाय ना, हा ही राहत आहे माझ्या बाजूने आहे बघा.
हाय. हा, मी तर उपोषण
काय बाजू किती
हा
करणार.
वेळा आली सांगा राहता तुमच्या घरी?
हा, मी
हा
किती वेळा आली?
उपोषण करणार.
पण येऊ ना तर नाही येऊ, पण मला साथ तर दिली का नाही तिनं?
आ?
नाही
काय साथ देण्यात मोकळ्या
हा नाही बाबा.
येणार की
करायचंय?
हा हा
आता, जाता जाता या, आता जाताना या.
उपोषणाला मी बसणार यांच्या बरोबर हितच.
सगळ्याच्या मध्ये एकटा भाव आहे, सांभाळून घ्यायला का नो?
नाही घेतलं म्हणून तर आता इतक्यापर्यंत असं आहे.
लांब लांब फिरताय ते काय नाही.
हा बघा ते गली
कुठे लांब गेलो?
लय लांब गाडी कुठं कुठं असते इकडं, गुजरात, दिल्ली.
दिली फिरून येते ती या. हा
ते गोज तिकडं येतय नाही त्यामुळे ते
हा तिकडं तेच की मग,
मग
मोकळ्या माहिती कोण जात
तेच की मग.
काय येतंय,
ते परमिशन असं पट झालं.
<laughs>
काय करायचं, कुठनं 2 रुपये कमवावं लागतात तेव्हा हे घर चालतंय.
हम्म.
नाही नाही, हा होय होय.
आयुष्य जगायला लय संघर्ष करावा.